रामदास हमाल म्हणत होते, त्याच मार्केट मला रामदास शेठ नावाने ओळख मिळाली. रोज नवीन नवीन शिकायला भेटायचं. एखादा मुलगा पहिलीतून चौथी, पाचवी, दहावी, बारावी, ग्रॅज्युएशनपर्यंत जातो, एम बी एपर्यंत जातो. तशी व्यवसायात माझं एम बी ए पूर्ण झालेलं आहे. एकदा आपण नगरसेवक झालं किंवा राजकारणात गेलो, जे आपल्याकडे पद आहे त्या पदाचा फायदा जर जनतेला नाही झाला तर आपण त्या पदावर राहण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. त्यामुळं आपण ते काम प्रामाणिकपणे केलंच पाहिजे. जो हिंदूला मानणारा किंवा हिंदूवादी त्या माणसाला संघ परिवार निश्चित मदत करतो. त्याला काय जातपात लागत नाही, तर त्याला काय संमत लागत नाही. आता तो मुद्दा आला की जिथं पक्षी आपल्याला तिकीट देईल तिथं आपण लढणार आहे. ते दोनला देणार आहे, तीनला देणार आहे, आपल्याला माहीत नाही, पण इलेक्शन लढणार हे सत्य आहे. हे फक्त आपण पिंपरी चिंचवड पुण्याला बघतो, असा रोड होणारा इतका सुंदर रोड येतो. संग्रामभैया जगताप आणि सुजय विखे यांनी एवढा नगरचा विकास केला.
नमस्कार, मी प्रियंका, तुम्हा सगळ्यांचं I Love Nagar न्यूजमध्ये स्वागत. प्रेक्षक हो, अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक ही काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरामध्ये नगरसेवक पदासाठी अनेक नावं चर्चेत आहेत आणि याच चर्चेत एक नाव आलेलं आहे, ते म्हणजे माजी आणि ज्येष्ठ नगरसेवक रामदास आंधळे यांचं. आज ते आपल्यासोबत स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. या या विशेष सत्राच्या माध्यमातून आपण त्यांची कारकीर्द आणि त्यांचा राजकीय प्रवास तसेच नगरचं राजकारण देखील हे कोणत्या दिशेने चाललेलं आहे हेच सगळं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, तुमचं I love नगरमध्ये स्वागत.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की तुम्ही ऑलरेडी माजी नगरसेवक राहिलेला आहात, पण ही सुरुवात नेमकी कशी झाली आणि एक राजकीय कार्यकर्ता बनण्यापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता?
मी तसं राहणारा पाथर्डी तालुक्यातील जोगेवाडीतील एकोणीसशे एकोणऐंशीला मी नगरला आलो. आलो तो काहीतरी काम मिळेल, मजुरी मिळेल ह्या हिशोबाने मी अहिल्यानगरमध्ये आलो. त्यावेळेसचे अहमदनगर, आजचे अहिल्यानगर. तर मी मार्केट जुने आपले गंज बाजार येथील जुन्या दाण्या डबऱ्यात मी स्टँडवरनं पोचलो. त्या काळात आल्यानंतर माझे एक मित्र होते ओळखीचे, की त्यांनी सांगितलं बाबा दुसरं काही काम मिळणार नाही तर तुला हमाली काम करायला जमेल का? म्हणजे ठीक आहे, काहीतरी काम करायचंच आहे, एवढं बाहेरगावाहून आलो आहे, जवळपास शंभर किलोमीटरपर्यंत मला कुठलं तरी तू सांगशील तसं काम आवडेल करायला. मी ते सुरू केलं. साधारण सतरा अठरा महिने त्या कामाचा मी अनुभव घेतला. गंज बाजार इथं जुनं मा आपला भाजीपाला मार्केट आणि कांदा मार्केट होतं. तिथून काही काळानंतर एक ते दीड वर्षाच्या दोन वर्षाच्या काळामध्ये नवीन मार्केट यार्ड आपलं तिथं नवीन भाजीपाला मार्केट एक चालू झालं होतं पत्र्या शेडमध्ये. आणि इथून तिथं शिफ्ट झाल्यानंतर तिथं गेल्यानंतर मला असं वाटलं की सगळेच आजूबाजूला आपल्या की भाजीपाला आडती व्यवसाय करतात, तर आपण करायला काय अडचण नाही, आपण बी प्रयत्न करू. म्हणजे त्या एक दोन वर्षाच्या हमालीच्या काळा काळा कार्यकाळानंतर तर मी एक दिवस असा विचार केला आणि तो व्यवसाय मी आडत व्यवसाय सुरू केला. आणि त्या आडत व्यवसायात माझे ग्रामीणचे संबंध होते आणि ग्रामीण भाषा होती माझी साधी सिंपल, तर ते लोकांना मला आवडलं आणि त्या बिझनेसमध्ये मी अगदी तीस ते पस्तीस दिवसात अगदी सक्सेस झालो.
हम्म.
म्हणजे त्या काळात कुठला मोबाईल किंवा फोन, लँडलाईन फोन पण त्या काळात मिळत नव्हता एक तीन तीन वर्ष साधारण. आणि तो व्यवसाय मी तिथं चालू केला. अगदी सारसनगरला एक छोट्याशा रूममध्ये राहत होतो. माझं स्वतःचं घर नव्हतं, काही नव्हतं. त्यावेळेस काळात माझं लग्न झालेलं नव्हतं. आणि त्या काळामध्ये मी सुरुवात व्यवसायाची केली. थोडं थोडं करता दोन वर्षात अगदी चांगला व्यावसायिक झालो मी त्या काळात. आणि साधारण शहाऐंशी सत्याऐंशीच्या काळात त्या त्या व्यवसायाचं माझं असं एवढी वाढ झाली की त्यात काही त्या पंधरा सोळा लोकं होते, त्यात मी एक दोनमध्ये माझं नाव चर्चेत होतं. आणि साधारण एकोणनव्वद नव्वदला मी टॉपचा व्यावसायिक झालो असं लोकं असं म्हणत होते की मी नाही.
हम्म.
आणि त्याच्यानंतर ते मार्केट बदललं पाच सात वर्षाच्या काळामध्ये. आपलं जे आत्ताचं भाजीपाला मार्केट आहे तिथं आपले माजी खासदार दादा पाटील शेळके यांना जाऊन भेटलो आणि मला एक गाळा द्या, एक दुकान द्या, त्यांना इकडं मी विनंती केली. त्यांनी बाबा फक्त आम्ही तालुक्याच्या लोकाला देतो, बाहेरच्या लोकाला देत नाही. तर मी म्हटलं मी तालुक्यातलाच आहे की माझं पूर्वीचं गाव कांबरगाव आहे. काही कारणावर तर माझे वाडवडील पाथर्डी तालुक्यात शिफ्ट झालेले आहेत. त्यांच्याबरोबर एक व्हाईस चेअरमन होते मथुजी आंधळे, आणि साधारण आठ दहा दिवसापूर्वी त्यांचं मला वॉचमॅननी बोलावून घेतलं की बाबा तुला पाच हजार रुपये दुकानचे भरायला लागतील आणि तुला दोन दुकान देण्यात येईल आणि दोन जामीन लागतील, ते बघ कोण भेटतात, कारण हा शेतकऱ्याचा माल आहे, तो जे माल कमिशन योजनेवर विकतो त्याचे पैसे ते शेतकऱ्यांना पोहोचले पाहिजे. तर म्हणलं ठीक आहे, मी पाच हजार तर एकदा नाही देऊ शकत पण दोन वेळा देऊ शकतो. त्याने ठीक आहे, त्याच्यावर विचार करू, पण दोन महत्त्वाचे ओळखीचे लोकं घेऊन ये. मी दोन माझे जवळचे लोकं घेऊन गेलो आणि त्यांनी मला ते शॉप दिलं भाजीपाला मार्केटमध्ये.
हम्म.
आणि तिथं माझ्या व्यवसायाची अत्यंत भरभराट झाली. त्याच्यात माझ्या ओळखी झाल्या. म्हणजे जिथं रामदास हमाल म्हणत होते त्याच मार्केट मला रामदास शेठ नावाने ओळख मिळाली.
हम्म. ओळख मिळाली.
आणि साधारण एक्क्याण्णव ब्याण्णव ब्याण्णवला अत्यंत माझी व्यवसायात प्रगती झाली. त्याच्यानंतर साधारण म्हणजे नॉनस्टॉप दोन हजार अकरापर्यंत मी त्या व्यवसायाशी प्रामाणिकपणे लक्ष दिलं. म्हणजे साधारण अठरा वीस घंटे बावीस घंटे काम करतो, हे सगळ्या नगर शहराला किंवा आमच्या मार्केटला माहिती आहे. माझ्या कार्यकाळात आता हे चौथं मार्केट आहे, जे निफ्टी मार्केट आहे. तिथे धंदा झाल्यानंतर मी एक्सपोर्टचं काम बी परदेशात केलं. कांदा असेल, शेंगदाणे असेल, साखर असेल, तांदूळ असतील. थोडं शिक्षणाचा भाग कमी जास्त असल्यामुळं पण मला रा व्यवसायामध्ये रोज नवीन नवीन शिकायला भेटायचं. एखादा मुलगा पहिलीतून चौथी, पाचवी, दहावी, बारावी ग्रॅज्युएशनपर्यंत जातो, एम बी एपर्यंत जातो. तसे व्यवसायात माझं एम बी ए पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मला असं वाटलं की बाबा आता हे मार्केट लांब गेलं आणि कांद्या धंद्यात आता ज्यावेळेस आम्ही पंधरा सोळा लोकं होतो, मग पन्नास झाले, शंभर झाले, दोनशे झाले, तीनशे झाले निफ्टी मार्केटला गेल्यानंतर, तर आपण वेगळा धंदा शोधावा. मग मी इंडस्ट्रीमध्ये गेलो. इंडस्ट्रीमध्ये एक प्लॉट घेतला एन तेराला, तिथं एक व्यवसाय छोटासा सुरू केला. दुसरं एक मोठा एक जयंती कास्टिंग म्हणून ती कंपनी घेतली, तिथं व्यवसाय इयर हाऊस कोल्ड स्टोरेज मी ते बनवलं, आत्ता व्यवस्थित चालू आहे. त्याच्यानंतर बिल्डिंग मटेरियलचं हार्डवेअरचं म्हणून माझ्या मुलाच्या नावानं दुकान आहे, राहुल आंधळेंचं साईशेल म्हणून, ते बी एकदम सक्सेस आहे. जसं भाजीपाला म्हणजे कुठलाही तसं की तिथं रामदास आंधळेला ओळखत नाहीत त्या मार्केटमध्ये गेल्यानंतर, ते दिल्ली असो, कलकत्ता असो, मद्रास असो, मुंबई असो किंवा अगदी बारामुला असो जम्मू काश्मीरमध्ये, की तिथं ठीक आहे मला फार लोकं ओळखत नाहीत, पण रामदास आंधळे हे नाव सगळीकडे ओळखतात.
मग आता तुम्ही एवढे सक्सेसफुल व्यावसायिक होता, मग राजकारणाकडे कसं काय तुमचा कल निर्माण झाला?
काय आलं दोन हजार तेरा साली म्हणजे नगर शहरात राजकारणाशी पहिल्यापासूनच निगडीत होतो मी, पण त्या प्रचारात राजकारण काय असं ते मला थोडंफार कळालं. व्यवसायानिमित्त माझं एक्सपोर्टचं काम असल्यामुळं माझ्या हमेशा पणांच्या मिटिंग व्हायच्या मुंबईला, जाणं येणं असायचं. तर मग
हो.
व्यवसायाला जोडी असावा किंवा ओळखी होतात, लोकांना भेटता येतं, कारण एक व्यापारी आणि राजकारणाच्या मधला गॅप आहे ना, तोच लवकर समजून येत नाही माणसाला.
अच्छा. अच्छा.
मग त्या निमित्ताने मी त्या मुंबईच्या कामामुळं एक्सपोर्टच्या की माझ्या भेटी होत गेल्या. त्याच काळात हे जे काही आमचे नेते आहेत, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना ते भारतीय जनता पार्टीत आले. नगर नाव नाही घेत त्यांचं, नगर शहराचे ते अध्यक्ष झाले. त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही इलेक्शन लढवा, की मी ही साधारण दोन हजार तेराची गोष्ट आहे, ते इलेक्शन लढवायचं होतं, पण त्या काळात माझं मतदार यादीत नाव काही कारणास्तव नाही आलं, ते मी इलेक्शन सोडून दिलं. मग पुढं दोन हजार अठराला मी इलेक्शनची पूर्णपणे तयारी केली. सो खर्चाने किंवा कोणाचं हॉस्पिटल असेल, कोणाची अडीअडचण असेल, भरपूर मी पाच वर्ष काम केलं. की जसं इलेक्शन तेराचं सोडलं तर मी पुढच्या इलेक्शनची तयारी केली. तो वार्ड नंबर दोन जे आत्ताच आहे, निर्मलनगर, सूर्यनगर किंवा आपलं नामदेव चौकापासून श्रीराम चौकापासून पुढचं, त्या भागात मी पूर्ण तयारी केली.
मग आता जसं तुम्ही म्हटलं की दोन हजार अठराला तुम्ही तयारी केली होती, पण तुम्ही त्यावेळेस माघार पण घेतली आणि नंतर तुम्हाला स्वीकृत नगरसेवक म्हणून घेण्यात आलं, तर ते त्याने त्यामागचं राजकारण काय होतं, काय कसं काय?
नाही, त्या क त्या मातलं राजकारण काय नव्हतं. आमचं भारतीय जनता पार्टी आहे, त्या जन भारतीय जनता पार्टीचे त्यावेळेसचे अध्यक्ष आणि माजी खासदार दिलीपजी गांधी यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत होतो.
हां.
पण काय पक्षाच्या गणित असतात, काय अडीअडचणी असतात की त्या काळात त्यांनी मी पूर्ण इलेक्शनची तयारी केली की मला शेवटच्या दिवशी माझ्या घरी तीन मंत्री खासदार साहेब आले किंवा पक्षाचे काही लोक आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला पक्षाला अडचण आहे, तुम्ही इलेक्शनमध्ये थांबा आणि तुम्ही या दोन वार्डाचं प्रभारी व्हा, चार आणि तीनचं, चा दोन आणि चारचं, आणि ते तुम्ही लोक निवडून आणा, तुमचा विचार केला जाईल. तर मी म्हटलं काय विचार केला जाईल माझा, एकदा तर संधी गेली तर माझे पाच वर्ष जातील ना. त्यांनी तुम्हाला नगरसेवक होण्याची इच्छा आहे ना, आम्ही नगरसेवक करू. आता मी म्हटलं कसं करणार, म्हणे सुकृत नगरसेवकमध्ये करू. मग त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिला. शब्द दिला तर काही काळामध्ये त्याचा पुढं आपल्या लोकसभा विधानसभा असतात, तो कार्यकाळ गेला, जवळजवळ आठ नऊ महिन्याचा कार्यकाळ गेला. त्याच्यानंतर त्यांनी शब्द दिलेला पूर्णही केला. त्याच्यानंतर काय अडचणी लिगल आल्या, काय राजकीय आल्या, पण पक्षाने मला त्यात न्याय दिला, त्याबद्दल मी पक्षाचे आज बी मनापासून आभारी आहे.
आता आपण नगरसेवक आणि स्वीकृत नगरसेवक मधला फरक नेमका काय सांगाल तुम्हाला?
कारण जनतेतून एकच नगरसेवक येतो, पण सुकृत हा ज्या संख्या असते ज्या पक्षाचे म्हणजे वन थर्ड किंवा वन फोर्थ असतात की आज आमच्याकडं चौदा नगरसेवक होते भारतीय जनता पार्टीचे, तर आम्हाला तेरा मतदान हे कंपल्सरी होतं जर इलेक्शन झालं तरच.
हम्म.
त्यातले फुटले काही काय अडचण आल्या तर, पण त्यापैकी मला त्यावेळेस बऱ्यापैकी भारतीय जनता पार पार्टी अजून बी नगरसेवकांनी काय आता नावं सांगणं उचित नाही आहे, पण मला वीस मताची माझी तयारी होती, माझ्या जे संबंध होते, तर मला त्यावेळेस काय असं अडचण नाही आली की ज्यावेळेस सुकृत नगरसेवक पाच होणारे होते त्यापैकी मी माझा फॉर्म सगळ्यात खाली ठेवला होता शिपायाने. त्यांनी पहिला फॉर्म कोणाचा वरती घ्यायचा तो रामदास आंधळेचा घ्यायचा, त्यांना पहिलं डिक्लेअर करणार. आणि सगळ्यात पहिलं मला त्यांनी नगरसेवक म्हणून माझी नियुक्ती केली. तर सगळ्यात पहिला नगरसेवक मी डिक्लेअर केलं, पक्षाने मला न्याय दिला. त्यावेळेसचे सगळ्यात सहकारी मित्र जवळचे बाबासाहेब वाकळे, त्यात एक माझे मित्र असतील राष्ट्रवादी संपत बारसकर, ह्या लोकांनी मला भरपूर सहकार्य केलं. आणि
तुम्ही ज्यावेळेस स्वीकृत नगरसेवक झाला त्यावेळेस तुम्ही शहर विकासासाठी कोणकोणती कामं केली नेमकी?
मी पहिला न माझी निवड झाली आणि त्याच्यानंतर तीन दिवसांनी साधारण जनरल जनरल बोर्ड होतं महापालिकेचं. त्या बोर्डामध्ये मी पहिल्यांदा सत्ता आमची असणारी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची एकत्र युती असल्यामुळं मला ते पंधरा ते वीस मिनटाचं टायमिंग महापौर आणि आयुक्तांनी दिला. तर मी पंधरा मिनटं बोललो. तर पहिले म्हणजे प्रश्न अतिक्रमण, जे आजचं अतिक्रमण काढलं आहे किंवा लाईटचे पोल आणि अनलिगल पत्र्याचे शेड, हा मुद्दा मी व्यावसायिक असल्यामुळं का त्याचा सगळ्यात पहिला घेतला.
हं. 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 हं.
कारण जे पत्र्याचे शेड होतात, जे एवढे बिल्डर करोड रुपये खर्च करतात, लाखो करोड रुपये, त्याच्यावर भरपूर वादंग झाले भरपूर. म्हणजे पहिला बोर्ड एवढा गाजला माझा की ते मला त्यावेळेस म्हणलं की बाबा हा नवीन एक सुकृत नगरसेवक आहे, हा अभ्यास कुठून आला यांच्याकडं.
हं. हं.
तर मी जे नगरसेवकाचं जे काम असतं ते पूर्णपणे त्या पहिल्या सभागृहात पार पाडलं. आता दुसरा प्रश्न असा होता त्यावेळेस की आपल्याला एम ई सी बी विचारतच नाही की लाईट, ते काय म्हणतात आमचा व्यवसाय आहे, आम्हाला जे अर्ज करेल त्याचा प्लॉट असेल त्याला आम्ही परमिशन देऊन लाईट देऊन टाकू. पण असं होत नाही की महानगरपालिकेची कुठली परमिशन घेत नव्हते. आणि मग आम्ही थोडं ते कंपल्सरी करायला लावलं त्यांना की जे तुम्हाला कुठलाही कागद प्लॉटधारकाचा किंवा भाडेधारकाचा भाडेपट्टा असेल तरच तुम्ही लाईट देऊ शकता. किंवा महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाला सांगितलं की लिगल असेल तर तुम्ही नळ कनेक्शन देणं तर देऊ नका. त्यात बऱ्याचशा लोकांना जे लिगल होते त्यांना वीज मिळाली, लाईट मिळालं, काही लोकांना आनंद झाला, काही लोकांचे लिगल अनलिगल पाडले, फार लोक नाराज बी झाले. एकदा आपण नगरसेवक झाला किंवा राजकारणात गेलो जे आपल्याकडं आणि जनतेला नाही झाला तर आपण त्या पदावर राहण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. त्यामुळं आपण ते काम प्रामाणिकपणे केलंच पाहिजे.
आता तुमची एकंदरीत जर कारकीर्द पाहिली तर तुमच्या कामावर आर एस एसचा प्रभाव दिसतो, तर त्याच्या मागे नेमकं काय मत आहे तुमचं, म्हणणं काय यावर?
आर एस एसचा प्रभाव असणारा मुंडे साहेबाबरोबर काही ठिकाणच्या शाळेला आता नगर शहरात मला बोलवतात आणि मी थोडं त्यांच्या वयाच्या मागंपुढं असल्यामुळं त्या आदराने मला बोलायचे. आणि मग ते संघाचे लोकांचे आमचे काही संघटना एच आर भारती त्याची आता थोडं या बोलण्यात योग्य नाही आहे, पण त्या संघटनेत आम्ही काम करत असताना की संघाच्या लोकांचं आमच्या हे हायचे छत्रछाया आहेचे,
हं.
म्हणजे समोर समोर नाही केले तर त्याच्यासाठी त्या चांगल्या कार्यकर्त्यासाठी किंवा जो हिंदूला मानणारा किंवा हिंदूवादी त्या माणसाला संघपरिवार निश्चित मदत करतो, त्याला काय जातपात लागत नाही किंवा त्याला काही संमत लागत नाही.
मग दुस आता यंदाची महापालिक महापालिका निवडणुकीसाठी तुम्ही इच्छुक आहात का?
हा, महानगरपालिकेला इच्छुक आता नगरसेवक होतोच आहे, काम करतोय.
हं.
गेल्या पाच वर्षात काम केलं, तसंही मी चाळीस वर्षापासून काम करतोय भारतीय जनता पार्टीचं, तर इच्छुक राहणं स्वाभाविक आहे. आणि इच्छुक का नसावं, काम करतोय, कोच अध्यक्ष केलं आणि नगरसेवक असताना आत्ताही दुसऱ्या स्टंपला आत्ता एक साधारण सहा महिन्यापूर्वी परतही माझी निवड झाली.
हं.
मागच्या स्टंपमध्ये आगरकर होती जिल्हा अध्यक्ष, आता अनिलजी मोहिते साहेब आहेत, त्यांनी माझा विश्वास दाखवला आणि मला पक्षाचा एवढा भरोसा आहे माझ्यावर किंवा माझा पक्षावर आहे, तर इच्छुक राहणं स्वाभाविक आहे.
अच्छा. आता जर सं तुम्हाला लोकांनी संधी दिली सेवेची, तर तुम्ही काय काय कामं करणार आहात?
नाही, कामं काय काय करणार आहात त्यापेक्षा आमच्याकडे गेल्या पाच वर्षाच आहे ना की मागच्या पंचवीस वर्षात सत्ता एकीकडं असायची तर राज्यात सरकार दुसरं असायचं, पण आम्हाला गेल्या पाच वर्षात अडीच वर्षे आम्हाला सरकारवरती महायुतीचं होतं आणि सत्ताही खाली महायुतीची होती.
हं. हं. हं.
म्हणजे रा शिवसेना राष्ट्रवादी जरी युती असन तर आम्हाला काम करायला जास्त त्यात वेळ भेटला. आणि नगरचं दुर्दैव असं होतं गेल्या पंचवीस तीस वर्षात आमदार एक साईडला तर खासदार एक साईडला, सत्तावरची एक साईडला तर अहिल्यानगर एक साईडला.
हं. हं. हं.
आज असं आहे की माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या म्हणजे काम करण्याच्या शैलीतून तो आम्हाला जे तीन साडेतीन वर्षात मिळाला, एवढा भरघोस निधी मिळाला की गेल्या पंचवीस तीस वर्षात एवढे कामं नाही झाले ते आमच्या तीन साडेतीन वर्षात, म्हणजे पाच वर्ष झाले असं नाही म्हणणार मी, पण साडेतीन वर्षात एवढे झाले की आज मी कुठल्या उपनगरात किंवा नगर शहरात कुठला रोड राहिला असेल तो चुकून राहिला असेल किंवा त्याला काय अडचणी असतील, कुठला ओपन प्लेस राहिला असेल, त्याची पालिकेकडं नोंद झालेली नसेल किंवा त्या लेआउटवाल्याने दिलेलं नसेल, काही नोंदी अशा आहे की तो ओपन पीस पालिकेच्या नावावरच नाही, तर आम्ही बऱ्यापैकी ते स्टॅम्प तिथल्या सह्या आणून ते पालिकेच्या नावं देऊन त्याच्यावर निधी टाकून ते कामं केलेत. असे दहा तर मी केलेत, बाकी नगरसेवकांनी भरपूर केलेत. आणि या कार्यकाळात ह्या दोन माणसामुळं सुजय विखे आणि संग्राम जगताप ह्या दोन माणसांनी नगरचा एवढा मोठा विकास केला आहे आणि त्याला पालकमंत्र्याची साथ, एवढी निधी आणणं किंवा माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ अजित पवार, एकनाथजी शिंदे यांनी एवढा निधी नगर विकासला त्यांनी दिला, अर्थ खातं अजितदादाकडे असले त्यांनी दिला आणि त्यातले आपल्याला पा लाभलेले माननीय म पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब भरघोस असा निधी त्यांनी माननीय माजी खासदार सुजय विखे आणि संग्राम भैया जगताप की बाबा डांबरीकरण नकोच, कॉन्क्रीट रस्ते करायचे, तर नगर शहरातले आज सगळे रस्ते कॉन्क्रीट आहेत आणि शहरातले जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के रोड झालेले, ड्रेनेज झालेले आहेत. आमची जी आमच्या कार्यकाळामध्ये फेज टूची लाईन आहे, म्हणजे मुळा डॅमच्या नगर अहिल्यानगरमध्ये जे अडीअडचणी होत्या रस्त्याला, काही शेतकऱ्या अडचणी होत्या की नवीन पाईपलाईन टाकायला, मी महापौर आणि आमचे भारतीय जनता पार्टीची पूर्ण टीम की आम्ही प्रत्येक स्पॉट मुळा डॅमपासून तर इथपर्यंत काय फॉरेस्टच्या अडचणी होत्यात, गव्हर्नमेंटच्या जागा होत्यात, पाईपलाईनचं काम पूर्ण झालं. ज्यावेळेस आमचे भारतीय जनता पार्टीच्या महापौरांची स्टंप संपली आणि आमच्याकडनं सत्ता शिवसेनेकडे गेली, तीन किलोमीटर सोडता पूर्ण पाईपलाईन शहरात आणून टाकल्यास हा आणली होती. आम्ही त्याचं नगरसेवक झाल्यानंतर किंवा आमची भारतीय जनता पार्टीची महायुतीची सत्ता आल्यानंतर आम्ही ते पूर्ण करू आणि पुढच्या तीस वर्षात शहराला पाणी मिळेल अशी व्यवस्था केलेली आहे. ते कुठेही पाणी कमी मिळणार नाही. आत्ताच एक पंधरा दिवसापूर्वी पालकमंत्र्यांनी सांगितलं की
आता तुम्ही ज्या प्रभागातून निवडणूक ल- लढू इच्छित आहे त्या प्रभागामध्ये तुम्ही कोणती भरीव कामं केलेली आहेत?
असं आहे, प्रभाग ठरून नसतो कुठलाही, प्रत्येक इलेक्शनला प्रभाग चेंज होतो, त्याच्यामुळं आपण कुठं कामं केले हे निश्चित सांगता येत नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येक वेळेस इलेक्शनला काय होतं, प्रभाग रचना ही चेंज होती. साधारण एक किलोमीटरच्या अंतरामध्ये काही भाग इकडं जातो, काही दुसऱ्या वार्डात जातो. त्याच्यामुळं आत्ताचा असणारा दोन, तीन आणि पाच या तिन्ही वार्डात मी काम केले, पण त्यातला काही भाग पाचला गेला, काही तीनला आला, काही दोनमध्ये आला.
हम्म.
त्याच्यामुळं आज पक्षी आपल्याला तिकीट देईल तिथं आपण लढणार आहे. ते दोनला देणार आहे, तीनला देणार आहे आपल्याला माहीत नाही, पण इलेक्शन लढणार हे सत्य आहे. कुठल्या वार्डमधून लढणार आहे मला पण सांगता येणार नाही. जे पक्षाचा भारतीय जनता पार्टीचा आदेश असेल तिथं इलेक्शन लढेल मी, त्याच्याशी काही अडचण नाही. कामाचा मुद्दा राहिला तर दोन नंबरमध्ये सर्वात छान मी नगरसेवक झाल्यानंतर स्वाभिमानाने मला असं वाटतं जे काम केलं आहे ते सिद्धेश्वर मंदिराचं मी काम केलं आहे, सुशुद्धीकरण सगळ्यात चांगलं काम केलं आहे स्वाभिमानाने सांगायला असं वाटेल मला. नगरसेवक झाल्यानंतर कधी त्या भागात गेले ते शिवनगरला ढवण मस्त वस्ती जे आपला जुना पिंपळगाव रोड आहे तिथं शिव त्या मंदिराचं काम केलं आहे. त्याच्यानंतरच पुढं तिथून साधारण एक पन्नास मीटरवर साई मंदिर आहे, त्याचं काम केलं आहे सुशोभीकरणाचं. तिसरं काम भगवान बाबा मंदिराचं अतिशय सुंदर काम केलं आहे. चौथं गजानन महाराज मंदिर नवलेनगरमध्ये वार्ड क्रमांक तीनमध्ये येतं, तिथलं सुशोभीकरण केलं आहे. त्याला परत बी आमदार साहेबांच्या निधीमधून आत्ता सुशोभीकरणाचं नवीन ओपनिंग करणार आहे, त्यांच्या निधीमधून ते एक काम टाकलेलं आहे सतरा अठरा लाख रुपयाचं. त्याच्यानंतर आनंदनगरमध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, दोन चार दिवसात तिथं सुशोभीकरणाचं काम केलं आहे. दुसरं पारिजात चौक ते खाली अष्टविनायक अपार्टमेंट पेन ब्लॉकचं काम केलं आहे. तसं नवलेनगरमधून कॉन्क्रीट काम केलं आहेत, काही कामं रासनीनगरमध्ये केले आहेत. सगळेच तीन नंबर वार्डमध्ये येतात किंवा दोन नंबर वार्डमध्ये येतात, वेगळ्या वेगळ्या वार्डमध्ये जातात. त्याच्यात शहरामध्ये कुठेही काम करण्याचा अधिकार असतो. आणि मग एकदा सभागृहात गेलं की सगळेच नगरसेवक मित्र होतात कुठल्याही पक्षातले. अरे मी तुझ्या नावावर काम टाकू का सेठ, तुमच्या नावावर टाकू का, टाक बाबा कर.
तो एक भाग सिस्टीमचा आहे, तो आपला भाग नाही आहे. नाव पडलं म्हणजे मी काम केलं असं होत नाही. पण मी जे कामं केले दोन वॉर्ड नंबर दोन आणि तीन यांनी काही कामं सहा नंबरमध्ये कामं केलेत, पाचमध्ये बी केलेत. तर कामं कॉन्क्रीटकरण केलेत, लाईटच्या पोलचे केलेत, अतिक्रमण हटवलेत. एक आमच्याकडं अशीच घटना झाली होती की टेलिफोन बोअरसमोर तिथं ड्रेनेज लाईन झाली आहे, तिथं अचानक ती तुटली, त्यात एक माणूस पडला आणि त्याच्यावर बरीचशी चर्चा झाली. मी दोन तीन वेळाला आमचे तर मला ते आंदोलन करावं लागलं त्यासाठी. मग ते एक दिवसात तो ड्रेनेज त्याला आर सी सी होता, ते आर सी सी करून उभा राहून ते बुजवलं. त्याच्यानंतर दुसरी बावीस तेवीसला गुलमोहर रोडची काय परिस्थिती, सुरभीपासून तर आपल्या कुष्ठधाम रोडपर्यंत, त्या गुलमोहर रोडचं सगळ्यात मोठं आंदोलन केलं, तो रोड झाला. त्यात माननीय माजी खासदार सुजय विखे आणि आमदार साहेबांनी मध्यस्थी करून ते रोडचं काम मार्गी लावलं. त्याच्यानंतर जुना आता पिंपळगाव रोड माळ पिंपळगाव माळवी रोड आहे, आपल्या कलेक्टर ऑफिसपासून अष्टविनायक अपार्टमेंटपासून तर सिटी प्राईड हॉटेल तर तपोवन रोड, त्या रोडला आम्ही भरपूर प्रयत्न केले. त्याच्यावर माननीय आमदार साहेबांनी व पालकमंत्र्यांनी ते निधी टाकून ते बी काम आज चोवीस मीटरचा रोड होतो आहे, त्याचं सुशोभीकरण होतं आहे. त्याला मधली एक दीड मीटरचा ज्याला म्हणतो आपण लाईट झाडं लावणे, ते फक्त आपण पुं पिंपरी चिंचवड पुण्याला बघतो तसा रोड होणारा इतका सुंदर रोड येतो. आमच्या जे दोन आणि जुना चार या वार्डाचे नगरसेवक आणि बाकी सगळ्याचे सहकार्य नगरच्या महापालिकेचे सगळेच त्यावेळेचे नेते असतील, सगळ्याच्या सहकार्यातून तर काम झालं. पण त्यातले त्यात पालकमंत्र्याचा आणि माजी खासदार सुजय विखे आणि आमदाराचं ह्या ज्या दोन जोडी होत्या, संग्रामभैया जगताप आणि सुजय विखे यांनी एवढा नगरचा विकास केला आणि त्यात आम्हाला कामं करायची संधी दिली. आमदाराला म्हटलं की मला हे काम करायचं आहे, निधी त्यांनी कधी नाकारलं नाही. विखे साहेबांनी तर आम्हाला नाही म्हणण्याचा कधी प्रश्नच नाही आला. त्याच्यातून आम्हाला भरपूर कामं करायची संधी मिळाली. लाईटचे पोल हटवलं असेल किंवा नवीन लाईटीचं आपण महानगरपालिकेच्या ह्याच्यात आमच्या कार्यकाळात ते कामं असतील, नवीन कचरा गाड्या असतील किंवा साफसफाईचा विषय असेल, हा आम्ही नगरसेवक असताना आमच्या कार्यकाळात तो पूर्ण केला.
आता तुम्ही सगळं एवढा सगळा अं, तुमचा प्रवास सांगितला, कामही सांगितलेली आहेत, तर आता तुम्ही अं, नागरिकांना काय आवाहन करता?
त्यांना स्वच्छता, लाईट आणि मिनिमम एक ते दीड तास पाणी सकाळ संध्याकाळी यावं, ही फार तर फार एवढीच परिस्थिती आहे, एवढीच इच्छा असते नागरिकांची. हो, आत्तापर्यंत फारशा अडचण नव्हत्या, पण आता एवढ्या अडचणी आहेत त्यांना फारशा की पूर्वी आपलं रजिस्टर ऑफिस सिटीमध्ये होतं, गावामध्ये, जुन्या नगर शहरात कलेक्टर ऑफिस गावामध्ये होतं, कोर्ट गावामध्ये होतं. पण हे सगळं जे आलं आहे ते वार्ड नंबर चारमध्ये आताचं नवीन आणि जुनं दोन्ही उपनगरात आलं आहे. आज ट्रॅफिक एवढी ट्रॅफिक आहे की लोकांना म्हणजे ज्येष्ठ नागरिकाला किंवा मुलामुलींना एवढी भयान परिस्थिती, गाड्या एवढ्या फास्ट असतात त्या नवीन पिढीच्या, थोडं पण रोड क्रॉस करता येत नाही. ट्रॅफिकचा तो मुद्दा आहे, कारण सगळं सरकारी कार्यालय उपनगरात आलेत आणि आत्ताच्या वार्ड क्रमांक तीनमध्ये दोन्ही कार्यालय आलेत. आणि आता रजिस्टर ऑफिस थोड्याच दिवसात एक दोन तीन महिन्यात इकडं शिफ्ट होईल. तर त्यांना जाण्या येण्यासाठी किंवा बाहेरगावून येणाऱ्या लोकांसाठी किंवा शहरातल्या लोकांसाठी त्यांना पार्किंगची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था अत्यंत गरजेची आहे. ती एक महत्त्वाचा प्रश्न आहे ह्या वार्डसाठी. नगर शहरात अजून भरपूर प्रश्न आहेत. आणि आता हा जे आपला जुना तुमचं कलेक्टर ऑफिस होतं, रजिस्टर ऑफिस होतं किंवा एक्साईजचं ऑफिस होतं, सगळ्या कार्यालय इकडं आल्यामुळं हा मुद्दा आता गंभीर आहे नवीन पिढीसाठी किंवा जे कोणी आत्ता निवडून येतील किंवा मी त्यात असेल त्यासाठी हा. आणि वारंवार आपल्याकडं लाईटीचा प्रश्न फार गंभीर आहे की थोडा एक दिवस दोन पंधरा मिनटं पाऊस आला की लाईट जाती, तो एक प्रश्न नगर शहरासाठी फार गंभीर आहे, त्याच्याकडे अत्यंत लक्ष द्यावं लागेल. आणि काही रोडला आपल्याला म्हणजे आपण जाण्यासाठी वन वे करावं लागतील भविष्यात, कारण सगळे सरकारी कार्यालय इथं आलेत उपनगरात. तर ती एक प्रशासनाला माझी विनंती राहील किंवा त्यावेळेस आम्ही सभागृहात गेल्यानंतर ती त्यावेळेला आपण ते निर्णय घेऊच निश्चित. आणि बाकी जे साईटला किंवा ड्रेनेजचे जे प्रॉब्लेम असतात हे महत्त्वाचे आहेत नगर शहरासाठी. आणि बऱ्यापैकी जे एम एस सी बी जे त्यांची मनमानी चालवती की कुठं लाईट कुठला पोल काढायचाच नाही, कुठली डी पी ए कोणाच्या प्लॉटच्या दारातली काढायची नाही, त्याच्यावर एक माझा फारसा म्हणजे आग्रह राहील की हे झालंच पाहिजे भविष्यात. आणि जास्त स्वच्छता हा माझा त्याच्यावर जास्त हे राहील. पण त्याच्याही पहिलं आपला महानगरपालिकेच्या वतीने मी प्रयत्न करीन.
आपण माजी नगरसेवक रामदास आंधळे यांच्याकडून त्यांचा प्रवास आणि आपल्या असंख्य प्रश्नांची उत्तर जाणून घेतलेली आहे. या चर्चेमध्ये आणखी नवनवीन चेहरे आप- आम्ही तुमच्या भेटीला घेऊन येणार आहोत. मात्र तुर्तास इथं वेळ झालेली आहे थांबण्याची. धन्यवाद.